उगार खुर्द येथे कृष्णेची पाणी पातळी वाढली, बंधाऱ्यावर दोन फूट पाणी. महाराष्ट्रात जोरदार पाऊस असल्याने उगार खुर्द येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्यात दोन दिवसात अठरा फूट पाण्याची पातळी वाढली आहे. बंधाऱ्यावरती दोन फूट पाणी आल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
काही दिवसापूर्वी कृष्णा नदी कोरडी पडण्याच्या मार्गावर होती. शेतीला पाणी कमी पडत असल्याने पिके वाळून जात होती. त्यात विद्युत पुरवठा कपात केल्याने शेतकरी भाड्याने डिझेल पंप आणून शेतीला पाणी पाजत होते. कागवाड, अथणी, रायबाग, चिकोडी तालुक्यातील शेतकरी व नागरिकांना यावर्षी पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं होतं. वारंवार कर्नाटकातून महाराष्ट्र सरकारला पाणी सोडण्यासाठी विनंती करत होते, तरी पाणी सोडण्यास विलंब केला जात होता. त्यामुळे शेतकरी वर्गात व नागरिकांना चिंता लागून राहिली होती. या वर्षीच्या पावसाळ्यात सुरुवातीपासूनच ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडत असल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली. उगार खुर्द येथील कृष्णा नदीवर असलेल्या बंधाऱ्याने चार दिवसापूर्वी खालचे तळ गाठलं होतं, पण गेल्या आठवड्यापासून ठिकठिकाणी जोरात पाऊस पडत असल्याने पाणी पातळी वाढत आहे. आज उगार खुर्द येथील बंधाऱ्यात अठरा फूट पाणी आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.